नमस्ते, श्री स्वामी समर्थ. आज मी आली आहे ताई कुलकर्णी आजींना भेटायला. तर त्यांचं सांगण्याचं उद्दिष्ट म्हणजे शंभर, म्हणजे आत्ता त्यांचं वय शंभर नाही आहे पण एक चौऱ्याण्णव तरी आहे, बरोबर ना?
हं.
चौऱ्याण्णव आहे ना वय?
हं?
चौऱ्याण्णव वय आहे ना?
ऐंशी.
चौऱ्याण्णव आहे
ऐंशी.
नाही? त्यांचं ॲक्च्यु खरं सांगायचं कारण असं आहे ना, त्या दोघी सख्ख्या बहिणी होत्या.
ऐंशी ऐंशी.
बरं बरं. आणि एक ह्या बाजूच्या बेडवर होती आणि एक ह्या बेडवर होती. तर आजींचा प्रवास असा आहे, ताई आजी, ताई नाव आहे त्यांचं, आणि गेल्या चार वर्षापासून शांतीबनमध्ये राहत आहेत. आणि त्यांची सांगण्याची एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट म्हणजे दोघी सख्ख्या बहिणी होत्या, एक ह्या बेडवर होती, एक त्या बेडवर होती. आणि त्या म्हणजे त्यांचं एज पण भरपूर आहे, अगदी नाईंटी सिक्स नाईंटी एट.
करा बाबा तुम्ही तेवढा फोन.
हो हो, नाईंटी एट आणि नाईंटी.
असू द्या आता काय करावं.
आजी थांबा जरा.
हो हो.
नाईंटी फोर आणि नाईंटी एट असं आजींचं वय होतं. ज्या नाईंटी एटच्या होत्या त्या खरं तर म्हणजे त्या ऐकत नव्हत्या कोणाच्या. त्यांचं ही फ्रॅक्चर होतं, ऑपरेशननंतर त्यांना इथे ठेवण्यात आलं होतं. कारण आजींनी ह्या कधीच लग्न केलं नाही, ब्रह्मचारी अशा राहिल्या. लग्न नाही झालं ना?
हं?
लग्न लग्न नाही केलं ना का?
नाही, ब्रह्मकुमारी.
म्हणजे त्या ब्रह्मकुमारीच राहिल्या आयुष्यभर. आणि बहिणीचं त्यांच्या लग्न झालं होतं, पण त्या खूप दिवस नाही राहिल्या. पण त्या आजी पाच मिनटं, तर त्या दोघींना एकत्र राहण्याची इतकी सवय झाली होती की दोघे एकमेकांशिवाय जिवंत राहू शकत नव्हत्या.
बघा बरं, चांगलं आहे ते.
एवढं त्या दोघींचं अटॅचमेंट होतं एक बहीण म्हणून. आणि त्या साधारणतः आजारीच पडल्या होत्या आणि थोडंसं फ्रॅक्चर झालं पायाला, ऑपरेशन पण केलं, पण ऑपरेशननंतर पण स्वतःची काळजी नीट घेत नव्हत्या, हो ऐकत नव्हत्या.
वळखाली येतात फोन.
अशा प्रकारे आजी गेल्या, म्हणजे ह्यांची बहीण गेली, ती मोठी होती. त्या मोठ्या होत्या ना? तुमची बहीण वयाने मोठी होती ना, म्हणजे तुमच्यापेक्षा मोठ्या होत्या ना?
हं? आ?
तुमची बहीण मोठ्या होत्या ना?
हां, मोठ्या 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 मोठ्या.
मोठ्या होत्या. ह्या लहान आहेत आणि अजून तरी ह्या आहेत व्यवस्थित आहे. आणि घरी दोघीच राहत होत्या. मेसचा डब्बा लावला होता. मेसचा डब्बा लावल्यामुळे त्यांना स्वतःचं स्वतः केअरिंग घेणं नंतर हळूहळू जमेनासं झालं. तर दोघी बहिणी राहत असताना सडनली त्या गेल्या. सडनली म्हणजे आजारीच होत्या त्या. आणि त्याच्यानंतर ह्यांना थोडासा धक्काच बसला, कारण दोघींची इतकी सवय झाली होती, घट्ट मैत्री आणि घट्ट बहिणीचं नातं असं छान होतं. आणि त्या गेल्यानंतर ह्या थोड्याशा डिस्टर्ब होत्या एक आठवडाभर. पण त्यांचा भाऊ त्यांची जरा जबाबदारी घेतो. पण आजींना आता दोन वर्ष पूर्ण होतील.
त्या म्हणतात की तुमच्याकडून करा.
मी लावून देणार आहे फोन. येस, आजींचा हट्ट चाललाय, फोन लावून दे, फोन लावून दे, देते फोन लावून. आजींना ऐकू कमी येतं. बही बहीण जाऊन किती वर्ष झाले?
अहो, मग हं?
दोन वर्ष झाले ना?
काय
बहीण बहीण
कुठं?
बहीण हां,
इथं तीन वर्षे.
तीन वर्ष झाले.
हां.
एक वर्ष.
नाही, तीन वर्ष झाले.
एक वर्ष.
ऑपरेशन झाले ना, ऑपरेशन झालं की इथं आले.
हम्म. बरोबर. बहीण पण अशीच ऍक्टिव्ह होती आणि
आता इथनंच रामकृष्ण हरी.
आम्ही आहोत की सगळे.
अं,
अजून तुम्ही पाच वर्ष आहे, पाच वर्ष आहे अजून जगणार आहे.
होय.
पाच वर्ष तुम्ही जगणार आहे. शंभर शंभरावी करायची, शंभरावी, शंभर वर्ष जगणार आहे, हो की नाही?
हम्म.
<laughs> बालपण म्हणजेच म्हातारपण नाही का? आणि आजी अशा छान.
असू द्या तुमचा आशीर्वाद.
तुमचा मला आशीर्वाद, माझा नाही, मी लहान आहे ना.
ते झालं.
तुम्ही
येतो का?
अगं शनिवारी येतो.
बरं बरं बरं.
हा.
शनिवार शनिवारी ये बर का,
बर बर.
आजींना फोन लावून दिलाय.
जरुरी आहे. मला जास्त बरं नाही.
बर बर बर.
हा, किती आठ दिवस झाले फोन करा फोन करा म्हणते, कोणाला फोन करत नाही.
काय होतंय?
आता इथं दिदी आली, दिदीकडून केलं, दिदी आली,
हा. हा.
दिदीकडून फोन दिदीकडून फोन केला.
हो, त्यांचं काय नाव?
तुमचं काय,
देवकर.
हो, नमस्कार नमस्कार नमस्कार.
तुम्ही सांगा.
नमस्कार. आजारी वगैरे काही नाही, व्यवस्थित आहे.
हा, आलं आलं लक्षात आलं माझ्या.
त्या उगीच ते तुम्ही भेटायला येऊन जा एकदा. हा चल, सांगितलं बस.
नक्की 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 शनिवारी येतो. Thank you, आभार आभार.
येणार का?
फोन ठेवला.
बर
तुमचा आवाज ऐकून पळून जाईल माणूस.
बर बर. कागद कुठे
हे बाई आजी तुझं कागद.
दीदी?
आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आजींना सबस्क्राईब करा आणि आजींना भेटायला नक्की या.